श्रोते हो नमस्कार. मनोज जरांगे यांनी लोणावळ्यातून मुंबईच्या दिशेने कूच केली आहे. त्याचबरोबर बिहारमध्ये नितीश कुमारांच्या एका विधानामुळे पुन्हा राजकीय भूकंपाची स्थिती निर्माण झाली आहे. तर सुप्रीम कोर्टात नवा इतिहास रचला गेलाय. या महत्त्वाच्या बातम्या आज आपण सकाळच्या बातम्या या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 26 जानेवारी, वार शुक्रवार. सकाळचं पॉडकास्ट ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांना 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण पहिली बातमी ऐकणार आहोत ती मनोज जरांगे पाटील यांची. मराठा आरक्षण मोर्चाचे नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील सभेला पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. त्यामुळे आंदोलकांमध्ये तीव्र नाराजी आहे. आंदोलन करावं इतकी आझाद मैदानाची काही क्षमता नाहीये असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. मुंबईतल्या आझाद मैदानावर जरांगे पाटील यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. कोर्टानं पोलिसांना दिलेल्या आदेशामुळे या सभेबाबत प्रशासनाकडून धोरणात्मक पाऊल उचलण्यात आलं आहे. दुसरीकडे जरांगे पाटील यांची शिष्टमंडळासोबत जी बैठक झाली ती निष्फळ ठरल्याने जरांगे पाटील कोणती भूमिका घेणार याकडे मराठा बांधवांचे लक्ष लागले आहे. या सगळ्या परिस्थितीवर मनोज जरांगेंनी नेमक्या शब्दात त्यांची भूमिका मांडली आहे. ते काय म्हणाले हे ऐकूया.
त्यांनी खोटं करायला नाही पाहिजे. माझा का रोष नाही, ते का दुश्मन थोडेच माझे, पण त्यांनी ते उलट केलं विनाकारण.
खोटं केलं ते. दुसरं
कोर्टाच्या नावाखाली माझ्याकडून सही घेतली आणि घेतलेलं काय होईल? मी तरी आझाद मैदान जाणार आहे, मी तरी जाणार आहे.
काय होणार, काय होणार नाही. ऐका, हायकोर्टच्या ऑर्डरमध्ये काहीच नाही आहे. हायकोर्टची जी ऑर्डर आहे त्याच्यात काहीच नाही
अहो असलं बी नसलं बी तरी कोर्टाचा सन्मान करायला पाहिजे, म्हणून मी सही केली.
त्यांनी फसवून सही केली.
आणि त्याच्यात दोन कागद होते आणि मी झोपेत होतो, मी मराठीत असून नाही वाचला. मी त्यांचा विश्वास ठेवला, ते म्हणले आमचा विश्वास ठेवा, आम्ही म्हणजे सही करायची कोर्टाचा विषय.
नाही असं
अरे म्हणलं करून टाका. हे बी म्हणले मला करा, मी करून टाकली.
त्याच्यामध्ये हायकोर्टच्या ऑर्डरमध्ये काहीच नाही आपलं.
नाही नाही, दोन म्हणलो होतो मी तुम्हाला, याने दोन आणल्या, तुम्ही म्हणले करून टाका, काय होत नाही.
हायकोर्टचीच ऑर्डर आपण
आणि मग मी वाचलं नाही, मी डायरेक्ट सभेला गेलो. माघारी आलो, मीडियाचे बंधू मला विचारायला लागले, तुम्हाला परवानगी नाही ना अमकं नाही. म्हणलं कसं कायच परवानगीच नाही, तर कोर्टाचा विषय आहे. आणि डीसीपी साहेब तर ते झाले बोलले तुम्ही लावा म्हणून आझाद मैदानला, आणि तिथं व्यासपीठ लावायला पण सुरू केलं. फक्त एक बाजू दिली, एवढंच केलं त्यांनी, एक बाजू दिली. म्हणलं बाजू असो काय असो, आझाद मैदान असो. अहो सर आमची विनंती मान्य करा, कधी विनंती नाही तुम्हाला, आमची विनंती आहे. आम्ही लगेच स्वतःहून लेकरं इकडे आलो. एक रस्ता त्या पलीकडे जर वाहन गेलं ना, यांना जर पलीकडून गेलं तर मी बघतो, पण अलीकडची बाजू द्या आम्हाला.
दुसरी बातमी आहे ती आरजेडी पक्षाचे प्रमुख आणि बिहारचे माजी मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांची मुलगी रोहिणी आचार्य यांच्या व्हायरल पोस्टची. त्या पोस्टने बिहारच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. असं काय होतं त्या पोस्टमध्ये की त्यामुळे त्याची एवढी चर्चा झाली हे आपण जाणून घेऊयात.
रोहिणी यांनी सोशल मीडियावर 3 पोस्ट केल्या होत्या. त्यात त्यांनी पहिल्या पोस्टमध्ये म्हटलं होतं की समाजवादी असल्याचा दावा करणारे हवा बदलते तशी विचारधारा बदलतात. दुसऱ्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं होतं की जेव्हा स्वतःची वर्तणूक चांगली नसेल तर वाईट वाटून उपयोग नसतो, कारण नशिबात असलेल्या गोष्टी कोणी टाळू शकत नाही. तर शेवटच्या पोस्टमध्ये त्या म्हणतात, बऱ्याचदा लोकांना आपले दोष दिसून येत नाहीत, मात्र दुसऱ्यांवर हे बेशरम लोक आरोप करत राहतात. रोहिणी यांनी या पोस्टच्या माध्यमातून नाव न घेता बिहारचे सध्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यावर टीकास्त्र सोडल्याचे बोलले जात आहे. आता बातमी ऐकूयात वंचित आघाडीच्या मविआतील समावेशाबाबतची. महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला सामावून घेण्याबाबतचं निमंत्रणाचं पत्र नुकतंच वंचितचे समन्वयक प्रकाश आंबेडकरांना पाठवण्यात आलं आहे. पण या पत्रावरून आंबेडकरांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना धारेवर धरलंय. तुम्ही महाराष्ट्रातील जनतेशी मनाचा खेळ करत आहात, तुमच्या मेंदूत कदाचित लोचा झालाय, अशी खरमरीत टीका त्यांनी केली आहे. त्याचं कारण म्हणजे पटोलेंना युतीबाबत निर्णय घेण्याचा अधिकार नसल्याचं मला मविआतील इतर पक्षातील नेत्यांनी सांगितलंय. तसेच आम्हाला मविआतील तिन्ही पक्षांच्या राष्ट्रीय प्रमुखांच्या स्वाक्षरीसह सन्मानाने निमंत्रण द्यायला हवं, अशी अपेक्षाही प्रकाश आंबेडकरांनी व्यक्त केली आहे. या संदर्भातील पत्र त्यांनी नाना पटोलेंना लिहिलंय. भारताच्या सुप्रीम कोर्टाबाबतची एक वेगळी बातमी समोर आली आहे. पहिल्यांदाच सुप्रीम कोर्टामध्ये 3 दलित समुदायातील न्यायमूर्तींची नियुक्ती करण्यात आली आहे. भारताचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांनी कर्नाटक हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश PB Varale यांना सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश म्हणून शपथ दिली आहे. वराळे यांच्या नियुक्तीमुळे सुप्रीम कोर्टात वेगळ्या ऐतिहासिक क्षणाची नोंद झाली आहे. पहिल्यांदाच सुप्रीम कोर्टामध्ये सध्या 3 दलित समुदायातील न्यायमूर्ती नियुक्त आहेत. भारताचा स्टार क्रिकेटपटू विराट कोहलीचा पुन्हा एकदा जगात डंका वाजलाय. भारताच्या या रन मशीनने ICC One Day Cricketer of the इयरचा पुरस्कार सलग चौथ्यांदा पटकावला. ICCने नुकतीच 2023चा हा पुरस्कार जाहीर केलाय. विराटसाठी 2023 हे वर्ष अत्यंत चांगलं गेलंय. त्याने मायदेशात झालेल्या वन डे वर्ल्ड कपमध्ये रेकॉर्ड ब्रेक धावा केल्या आहेत. त्याच्या बॅटिंगमुळे भारताचा फायनलपर्यंतचा मार्ग सुकर झाला होता. विराटने 2023 मध्ये वन डे क्रिकेटमध्ये 27 सामन्यात 1377 धावा केल्या आहेत. त्याचबरोबर 12 झेल आणि 1 विकेट देखील घेतली आहे. भारताचा स्टार टेनिसपटू रोहन बोपन्नाने ऑस्ट्रेलियन ओपन 2024 मध्ये नेत्रदीपक कामगिरी केली आहे. त्यानं या स्पर्धेच्या फायनलमध्ये धडक मारली आहे. बोपण्णाने त्याचा ऑस्ट्रेलियन जोडीदार मॅथ्यू एबडनसह उपांत्य फेरीच्या सामन्यात चीनच्या झांग झिजेन आणि चेक प्रजासत्ताकाच्या टॉमस माचक यांचा 6-3, 3-6 आणि 7-6 असा पराभव करत शानदार विजय नोंदवलाय. 43 वर्षीय रोहन बोपन्ना आता पहिले ग्रँडस्लॅम जिंकण्याच्या तयारीत आहे. आता जाता जाता तुमच्यासाठी शेवटची हलकी फुलकी बातमी. ज्या चित्रपटामुळे रणबीर सध्या यशाच्या शिखरावर आहे आणि बॉलिवूडमधील कित्येक रथी महारथी सेलिब्रिटींनी त्या चित्रपटावर सडकून टीका केली, तो ॲनिमल अन प्रसिद्ध दिग्दर्शक मेघना गुलजार दिग्दर्शित विकी कौशलची मुख्य भूमिका असलेला सॅम बहादूर आज OTTवर प्रदर्शित होणार आहे. प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने ऋतिक आणि दीपिकाचा फायटरही सिनेमा प्रेमींसाठी मोठी पर्वणी ठरताना दिसतोय. तर श्रोते हो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर देखील तुम्ही सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता. त्यावरील तुमच्या प्रतिक्रिया, सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळच्या पॉडकास्टमधील हा नवीन बदल तुम्हाला कसा वाटतोय हे आम्हाला सांगायला विसरू नका. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.